Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
जनलक्ष्मी आदिवासी शिक्षण संस्था बाऱ्हे संचलित स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज बाऱ्हे येथे आज दिनांक 7/8/2025 ठीक 12 वाजता मुंबईचे संस्थाचे श्री गोपाळराव धूम साहेब, श्री मोरे साहेब, श्री ब्रिजेश सिंग, श्री प्रकाश दोंदे साहेब, श्री विश्वकर्मा साहेब यांच्या सहकार्याने स्वामी विवेकानंद ज्युनियर कॉलेज येथे दररोज सकाळी नाश्त्याची सोय करण्यात आली. एका फाउंडेशनच्या माध्यमातून यांच्या सहकार्याने भांडी सर्व उपलब्ध करण्यात आले असून यावेळी कॉलेज बाऱ्हे येथे सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व लवकरच आपल्या आदिवासी भागात ड्रायव्हिंग लायसन्स मोफत प्रशिक्षण केंद्र सुरू करणार असून हे काम पांडुरंग धूम यांच्या सोपवण्यात आले आहे. तरी आपल्या सुरगाणा तालुक्यातील 12वी पास झालेल्या महिला पुरुष यांना ड्रायव्हिंग लायसन्स मोफत प्रशिक्षण देण्यात येईल, त्या संपर्क करा असे आवाहन श्री मोरे साहेब यांनी केले. विद्यार्थी हा कुठेतरी घडला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, म्हणून आम्ही काही मोफत सुविधा अनेक प्रकारच्या सुरू करणार आहोत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मोरे साहेब. Girna varta न्यूजसाठी पांडुरंग धूम, बाऱ्हे.